माळशिरस तालुक्यातील भाजपचे नेतृत्व माजी आमदार राम सातपुते यांच्याकडेच कायम राहील, अशी स्पष्ट घोषणा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केली आहे. माळशिरस भाजपमध्ये अंतर्गत बंडाळीच्या चर्चा सुरू असताना पालकमंत्री गोरे यांनी प्रथमच तालुक्यात येऊन ही भूमिका स्पष्ट केल्यानं भाजपमधील नेतृत्वाचा संभ्रम दूर झाला आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी अकलूज येथे भाजप मंडळ अध्यक्ष सुजयसिंह माने पाटील यांच्या निवासस्थानी भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. अकलूज येथील माने पाटील परिवार मूळचा म्हसवडचा असून माण तालुक्याशी त्यांची घट्ट नाळ आहे. उद्योग व्यवसायात प्रामाणिक असणारे सुजयसिंह माने पाटील हे माळशिरस तालुक्यात भाजपसाठी देखील तितकेच प्रामाणिकपणे काम करत आहेत. आगामी काळात माजी आमदार राम सातपुते यांच्या नेतृत्वाखाली भाजपसाठी प्रामाणिक काम करणाऱ्या कर्तृत्ववान कार्यकर्त्यांकडेच माळशिरस तालुक्यातील भाजपचे नेतृत्व असेल, असं गोरे यांनी सांगितलं. माळशिरस भाजपमध्ये अंतर्गत कुरबुरी सुरू झाल्यानंतर माळशिरस भाजपचे नेतृत्व कोण करणार, असा प्रश्न पत्रकारांनी पालकमंत्र्यांना विचारला. त्यावर त्यांनी माजी आमदार राम सातपुते यांच्याकडे पाहत आगामी काळात सातपुते यांच्या नेतृत्वाखाली माळशिरस तालुक्यातील सर्व निवडणुका लढवल्या जातील, असं ठामपणे सांगितलं.